नमस्कार, प्रसार माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी ज्योती आणि आज आपण बोलणार आहोत अजून एका छोट्याशा पण जादुई फळाबद्दल, जे आपल्या शरीरासाठी आरोग्याचा खजिना आहे तर सौंदर्यासाठी वरदान. होय, बरोबर ओळखलं, ते म्हणजे लिंबू. तर चला जाणून घेऊया लिंबाचे असे कोणते फायदे आहेत जे तुमच्या आहारात आल्यानं तुमचे जीवन बदलू शकतात. लिंबू म्हणजे व्हिटॅमिन सीचा पॉवर हाऊस. रोज सकाळी कोमट पाण्यात अर्ध लिंबू पिळून प्यालं की शरीराची रोगप्रतिकारक शक्ती नैसर्गिकरित्या वाढते. जड अन्न खाल्ल्यावर होणारी गॅसची समस्या, अपचन, भारीपणा यावर लिंबू अगदी नैसर्गिक उपाय आहे. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणानंतर एक ग्लास कोमट पाण्यात काही थेंब लिंबू टाका आणि हळूहळू प्या. गॅसची समस्या दूर होते. फॅट बर्निंगचा नैसर्गिक बूस्टर म्हणजे लिंबू पाणी. हे शरीरातील मेटाबॉलिझम वाढवते आणि भूक कंट्रोल करते. हे सकाळी वर्कआउटपूर्वी कोमट पाणी लिंबू आणि मधासोबत घेतल्यानं वजन कमी करण्यास खूप मदत करतं. लिंबू रक्तातले विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते. लिव्हर स्वच्छ राहिलं की संपूर्ण शरीर हलकं आणि ताजं वाटतं. यासाठी दिवसातून 1-2 वेळा लिंबू घातलेलं पाणी नक्की प्या. लिंबातील अँटीऑक्सिडंट हृदयविकाराचा धोका कमी करतात. हे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. यासाठी तुम्ही सकाळी जे लिंबू पाणी आणि मध घेता तेच पुरेसं असतं. लिंबू आणि लिंबातील सॅट्रिक ॲसिड किडनी स्टोन तयार होण्यापासून नैसर्गिकरित्या प्रतिबंध करते. त्यामुळं आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर लिंबू पाणी घेत असाल तर तुमचा किडनी स्टोनचा धोका टळू शकतो. लिंबू रस, मध हे मिश्रण फेसपॅक म्हणून वापरू शकतो. हा फेसपॅक चेहऱ्याला त्वरित नैसर्गिक ग्लो देतो. हाच पॅक आठवड्यातून 2 वेळा चेहऱ्यावर लावा. 10 मिनिटांनी धुवून टाका. कोपर, गुडघे, मान या भागांवरील काळसरपणा लिंबूच्या सालानं हलके चोळल्यानं कमी होतो. कोरडे आणि फुटलेले ओठ मऊ व गुलाबी दिसू लागतात, पण ते लिंबाचा रस डायरेक्टली अप्लाय न करता तेलासोबत लावायचं. लिंबातील नैसर्गिक अँटीसेप्टिक गुणधर्म त्वचेला स्वच्छ, तजेलदार आणि मऊ करतात. त्यामुळे लिंबू चेहऱ्याला लावलाच पाहिजे असं काही नाही. तो तुमच्या शरीरात अन्नामार्फत जात असेल तरीही तो सौंदर्यासाठी फायद्याचाच आहे. म्हणून मित्रांनो, लिंबू हा फक्त चव वाढवणारा पदार्थ नाही, तर तो आहे तुमच्या आरोग्याचा रक्षक आणि सौंदर्याचा गुपित मंत्र. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आणि नवीन उपयुक्त माहिती घेऊन. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे ब्युटिफुल.